नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग या कृती कार्यक्रमांतर्गत उत्तरपत्रिकांचं अचूक लेखन कसं करावं या संदर्भात इयत्ता 10वी आणि 12वीचे विषयनिहाय व्हिडिओ कोल्हापूर विभागीय मंडळाच्या वतीनं तयार करण्यात आलेले आहेत. याचा निश्चितच आपल्याला लाभ होईल. आपण परीक्षेसाठी परिपूर्ण तयारी करूनच परीक्षा द्यावी. परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप मगदुम, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, कोल्हापूर विभागीय मंडळ, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग सुत्रबद्ध नियोजनातून यशाकडे या कृती कार्यक्रमांतर्गत उत्तरपत्रिकेचं अचूक लेखन कसं करावं या मालिकेअंतर्गत आज आपल्याकडं इयत्ता 12वी मराठी विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार sir, doctor Sarjerao Patil sir. नमस्कार प्राध्यापक अरुण जगदाळे सर.
नमस्ते
सर. 12वीची परीक्षा जवळ आलेली आहे. मराठी विषयाच्या कृतीपत्रिकेचं स्वरूप नेमकं कसं आहे हे आपण सांगाल का?
सुरुवातीलाच आपण मराठी विषयाच्या कृतीपत्रिकेविषयीची माहिती विचारला. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण विद्यार्थ्यांना आपण जी प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत, आपण जी कृतीपत्रिका सोडवणार आहोत त्याची माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. ही कृतीपत्रिका 100 गुणाची आहे. याच्यामध्ये 80 आणि 20 असे दोन टप्पे आहेत. 80 हे प्रत्यक्ष लिखाणासाठी आहे आणि 20 गुण आहेत ते तोंडी परीक्षेचे गुण आहेत. या 80 गुणासाठी विद्यार्थ्यांना 5 विभाग दिलेले आहेत. 5 विभागामध्ये पहिला विभाग आहे तो गद्य विभाग. गद्य विभागासाठी 20 गुण आहेत. दुसरा जो विभाग आहे तो पद्य विभाग. पद्य विभागामध्ये 16 गुण आहेत. पद्य विभागासाठी 16 गुण आहेत. तिसरा जो विभाग आहे तो कथा, एक वाङ्मय प्रकार, याच्यासाठी 10 गुण आहेत. चौथा जो विभाग आहे तो उपयोजित मराठी, खूप जीवनासाठी आवश्यक असणारा हा घटक आहे उपयोजित मराठी, याच्यासाठी 14 गुण आहेत. आणि शेवटचा जो विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळवून देणारा, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये अतिशय उपयोगी पडणारा व्याकरण आणि लेखन असा हा 20 गुणासाठी असणारा, असे हे 5 विभाग आणि 5 विभागासाठी असणारी ही गुणाची विभागणी विषम प्रमाणामध्ये आहे. आणि ही 5 विभागामध्ये 80 गुणाची ही विभागणी आहे.
धन्यवाद सर. सर, पहिला विभाग जो आहे कृतीपत्रिकेतला तो गद्य विभाग. हा गद्य विभाग सोडवत असताना विद्यार्थ्यांनी काय करायला हवं?
गद्य विभाग हा कृतीपत्रिकेमध्ये 20 मार्काला आहे सर. त्याच्यामध्ये अ, आ आणि ई. अ हा 8 मार्काला आहे, आ सुद्धा 8 मार्काला आहे आणि ई हा 4 मार्काला आहे. पाठ्यपुस्तकामध्ये एकूण 6 घटक आहेत. त्यापैकी कोणत्या तरी एका घटकावर एक परिच्छेद विचारला जाईल आणि त्या परिच्छेदावर एक एक मार्काचे असे छोटे वस्तुनिष्ठ प्रश्न 4 विचारतात आणि त्या परिच्छेदावर आपल्याला स्वमताचा एक प्रश्न असतो आणि अभिव्यक्तीचा एक प्रश्न असतो. 4 मार्काचा सर उत्तर लिहित असताना विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे तो परिच्छेद कोणत्या पाठ्यपुस्तकातला आहे. उदाहरणामध्ये प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचा एक पाठ आहे वेगवस्ता. या पाठाला जर उतारा आला तर विद्यार्थ्यांनी प्रस्तावना करताना विचार करावा, प्रस्तुत पाठ्य उतारा वेगवस्ता या पाठातील असून या पाठाचे लेखक सुप्रसिद्ध वक्ते महाराष्ट्रातले विचारवंत प्राचार्य शिवाजीराव भोसले यांनी जागरखंड 2 मधून घेतला आहे असा त्यांनी उल्लेख करायला पाहिजे आणि या महत्त्वाच्या शब्दांना त्यांनी अधोरेखित करून परिच्छेद बदलावा विद्यार्थ्यांनी आणि उत्तर लिहावं आणि उत्तराच्या शेवटी समारोप करताना प्रश्नाचा रोख काय आहे हे बघून त्यांनी समारोप करावा. असाच भाग आहे. त्याच्यामध्ये सुद्धा वस्तुनिष्ठ प्रश्न 4 आहेत आणि स्वमत अभिव्यक्तीसाठी 4 मार्क आहेत. ई नावाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न विद्यार्थ्यांना दिलेला असतो, तो छोटा प्रश्न असतो, त्याच्यावर 4 प्रश्न विचारलेले असतात. ते उत्तरा वाचायचा आणि एका एका वाक्यात 2-2 ओळीमध्ये ती उत्तर लिहायची. इथं आपल्याला 20 पैकी विद्यार्थ्याला 19 ते 20 मार्क मिळतात. फक्त विद्यार्थ्यानं प्रमाण भाषेचा वापर करून लेखन करायला हवं सर.
स्वमत आणि अभिव्यक्ती याबद्दल थोडक्यात जरा सांगा.
अतिशय चांगला उपप्रश्न सर विचारला. स्वमत, विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नासंदर्भात तुमचं मत काय? उदाहरणामध्ये स्वमताचा प्रश्न सांगेन की वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्याल, तुमचं मत सांगायचं आहे. अभिव्यक्ती याच्यामध्ये लेखकानं काय सांगितलं हे तुम्ही सांगायचं आहे तुमच्या भाषेमध्ये. हा विद्यार्थ्यांना फरक कळला की विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं उत्तर लिहू शकतो आणि चांगले मार्क्स घेऊ शकतो.
छान सर. आता आपण गद्य विभागाची माहिती बघितली. सरांना मला प्रश्न विचारायला आवडेल सर, पद्य विभाग हा तसा विद्यार्थ्यांच्यासाठी थोडासा क्लिष्ट किंवा अवघड विभाग आहे, तर त्यामध्ये अधिक गुण मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी काय करणं अपेक्षित आहे, त्यांनी कशा पद्धतीने ती कृतीपत्रिका सोडवली पाहिजे?
12वीची कृतीपत्रिका आहे ही. 12वीचा विद्यार्थी ज्या वयाचा आहे, सर तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, या वयातली मुलं ही कवी असतात, त्यामुळे त्यांना हा विषय, हा विभाग अधिकाधिक आवडतो. फक्त विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक थोडीशी भीती जी आहे ती भीती निघून जाण्यासाठी हा जो घटक आहे या घटकामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये 6 कविता आहेत. त्या 6 कवितेमधले 3 कवितेवरती हे प्रश्न ठरलेलेच असतात. त्यामध्ये प्रश्न क्रमांक 2मध्ये अ जो घटक आहे, अ घटकामध्ये पाठ्यपुस्तकातली कविता त्यांच्या त्या कृतीपत्रिकेमध्ये समोर असतेच. समोर असणाऱ्या कवितेच्या आधारे त्यांना उत्तर लिहायचं आहे. मग हे उत्तर लिहिताना त्यामध्ये 2 + 2 + 4 असं प्रश्न दुसरा अ मध्ये अशी मार्काची विभागणी आहे. प्रश्न दुसरा अ हा 8 गुणाचा आहे. त्यातले पहिले 4 गुण आहेत ते एकतर एका शब्दामध्ये असेल किंवा एका वाक्यामध्ये असेल. या 4 गुणाव्यतिरिक्त दुसरा जो काही 4 गुणाचा प्रश्न आहे तो विद्यार्थ्यांना विस्तृत लिहायचा आहे. विस्तृत लिहित असताना सुरुवातीला सर्वात महत्त्वाची मी विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुमच्या पुस्तकामध्ये असणाऱ्या कविता आहेत ते एकदा, 2 वेळेला, 3 वेळेला काही अतिशय मनाला स्पर्श करून जाणाऱ्या कविता आहेत. <clears throat> त्या कवितेचं वाचन आपण करणं अतिशय गरजेचं आहे. जेव्हा आपणाला कंटाळा येतो, जेव्हा आपलं मन थोडंसं नाराज झालेलं असतं, तेव्हा अशी एखादी कविता वाचली की आपलं मन एखाद्या फुलासारखं किंवा एखाद्या अत्तरासारखं सुगंध देणारं आपलं मन प्रसन्न होतं. पुन्हा आपण ताजेतवान्यानं त्या कवितेच्या किंवा त्या अभ्यासक्रमाच्या आपण अभ्यास करायला सुरुवात करू शकतो. मग हा अभ्यास करत असताना विद्यार्थ्यांना कवितेचा अभ्यास करायचा, कवितेच्या ओळींचा अभ्यास करायचा म्हणजे काय करायचं आहे, तर कवितेच्या ओळीचा अर्थ सांगत असताना कवीच्या मनामध्ये जो काही कवितेविषयीचा जो काही भाव आहे नेमकेपणानं तो आपणाला समजला पाहिजे. आणि याच्यासाठी कविता वाचत असताना त्या कवितेच्या पाठीमागं, त्या शब्दामध्ये, त्या ओळीच्या पाठीमागं लपलेला अर्थ आहे तो सुरुवातीला आपणाला समजला पाहिजे, जेणेकरून आपण उत्तर लिहिताना अतिशय सुंदरपणे उत्तर लिहू शकतो. हे उत्तर लिहित असताना त्या उत्तराच्या सुरुवातीला प्रस्तावना वजा एक 4 ओळी असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये त्या कवितेचं नाव, कवीचं नाव आणि कवितेचा जो काही कविता
ठीक आहे, ज्या ज्या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे ते पण असणं अपेक्षित आहे.
काव्यसंग्रह असणं गरजेचं आहे. याला अधोरेखित करणं गरजेचं आहे, जेणेकरून तपासणाऱ्याच्या पटकन ते लक्षात येईल.
बरोबर,
त्यानंतर त्या कवितेचे एक 4 मुद्दे असणं गरजेचं आहे. 4 मुद्दे म्हणजे 4 परिच्छेद. आणि त्यानंतर शेवटचा परिच्छेद हा समारोप वजा म्हणजे उपदेश वजा असावा. त्या कवितेतून समाजाला, विद्यार्थ्यांना नेमका काय उपदेश सांगितलेला आहे तो कवीच्या मनातला भाव आम्हाला उत्तराच्या शब्दातून मांडायचा आहे.
छान सर. पण या विभागामध्ये एक दोन शब्द येतात ज्याची भीती विद्यार्थ्यांना वाटते. एक म्हणजे रसग्रहण आणि काव्य सौंदर्य. ते थोडंसं सोपं करून सांगा आणि कशा पद्धतीनं ती कृती करणं अपेक्षित आहे.
अगदी छान प्रश्न विचारला सर. विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं त्याच्यामध्ये असलेला काव्य सौंदर्य आणि रसग्रहण विद्यार्थ्यांना थोडासा तो अवघड वाटतो, पण तो अवघड नाही. शब्द समजून न घेतल्यामुळं अशा विद्यार्थ्यांची अवस्था होते. त्यामध्ये भावसौंदर्य आहे, त्या कवितेतली भावना ओळखायची आपण, त्याच्यातला विचार सौंदर्य ओळखा, त्यातला अर्थ सौंदर्य ओळखा, कवीची कल्पना ओळखा आणि त्या अनुषंगानं ते दिलेल्या 6 ओळी असतील, 4 ओळी असतील, त्यातले भावसौंदर्य किंवा काव्यसौंदर्याचं उत्तर लिहायचं आहे. राहिला उपप्रश्न तो रसग्रहण.
त्या रसग्रहण करत असताना त्या काव्यपंक्ती, प्रस्तुत काव्यपंक्ती असतील, रंग माझा वेगळा, गझलकार सुरेश भट, रंग माझा वेगळा या गझलमधून घेतलेल्या आहेत.
भट. बरोबर.
आणि या गझलमधून काय सांगितलं तर कलंदर व्यक्तीचं वर्णन केलेलं आहे.
ओके.
ही तुमची प्रस्तावना आली पाहिजे.
हां.
आणि तो उत्तर लिहित असताना सुरेश भटांनी त्याच्यामधून काय सांगितले, कोणता रस आहे, कवितेचा प्रकार कुठला आहे, छंद कुठला आहे, मग तो छंद आहे, मात्रावृत्त आहे, अलंकार कुठले आहेत, उपमा कुठले आहेत, रूपक कुठला आहे, यमकबद्ध शब्द सांगा, कविता तालबद्ध कशी आहे, लयबद्ध कशी आहे, नादबद्ध कशी आहे, स्वरबद्ध कशी आहे. हे ज्यावेळेला तुम्ही कविता वाचता त्या त्यावेळेला त्या मनाला भावतं ते त्याच्यामधून आणायचं आहे.
कळेल. छान छान.
आणि शेवटी त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा, त्या कवितेतून संदेश काय आपण घ्यायचा, मूल्य कोणतं घ्यायचं, कवीला काय सांगायचं आहे ते आपल्याला समजलं तर त्याचा रसग्रहण करता येतं.
बरोबर. हां.
रसग्रहण म्हणजे काय, त्या कवितेचा आस्वाद मला आनंदाने घेता आला तो आपल्या भाषेमध्ये मांडायचा, याला रसग्रहण म्हणतात.
घेता.
हे मुलांनी समजून घेतलं तर 4 पैकी 4 मार्क सर मिळतात.
छान. अगदी सोप्या पद्धतीनं आपण ह्या दोन्ही संकल्पना स्पष्ट केल्यात.
धन्यवाद.
सर, आता पुढचा प्रश्न असा विचारेन की आपण गद्याबद्दल बघितलं, पद्य बघितलं, कथा या विभागातील कृती सोडवत असताना किंवा त्याच्यावरची उत्तरं लिहित असताना विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे ती लिहिली पाहिजे?
बरोबर. हा कृतीपत्रिकेतला विभाग तिसरा आहे, कथा वाङ्मय प्रकार, एक परिचय, 10 मार्काला आहे.
बरं.
10 पैकी 10 मार्क मिळवून देणारा सर हा प्रश्न आहे. लहानपणापासून आपण गोष्टी ऐकलं, चिवो कावोची ऐकली, प्रभू रामांची ऐकली, अशीच ही गोष्ट आहेत. या पाठ्यपुस्तकामध्ये 2 कथा दिल्या आहेत, त्या गोष्टी स्वरूपात आहेत, एक शोध आणि दुसरं गडी. विद्यार्थ्यांनी मी आजच सांगेन की एकच गोष्ट करा, ते म्हणजे शोध. प्रसिद्ध कथाकार वपू काळे यांची आहे ती कथा. एकदा तुम्ही जर वाचली, फक्त एकदा मी म्हणतोय, तर तुम्हाला त्या कथेवरचे तुम्हाला 2 प्रश्न सोडवता येतात. त्या कथेवरच्या पूर्व पीठिकेच्या स्वरूपात एक परिच्छेद येईल, 4 मार्क जातात, मिळतात तुम्हाला सहज. आणि कथेवर 4 प्रश्न येतील, शोधवरती 2 येतील, गडीवरती 2 येतील, कोणतेही 2 सोडवा, पण सोडवताना तो प्रश्न कोणत्या कथेतला आहे, कथाकार कोण आहे, कथासंग्रह कोणता आहे आणि त्या कथेतून काय सांगितले ही तुम्हाला प्रस्तावना करावीच लागेल. आणि उत्तराचे 2 परिच्छेद करा, इथं तुम्हाला 3 पैकी 3 मार्क मिळतात, म्हणजे 10 मार्काचा हा विभाग आहे सर. विद्यार्थ्यांना सहज 10 पैकी 10 इथं या कथेमध्ये मिळून जातात.
छान सर.
ठीक आहे.
आता यानंतर उपयोजित मराठी या घटकाचं उत्तर लेखन करताना विद्यार्थ्यांना बऱ्याचदा म्हणजे अडचणी येतात, तर याबद्दल कशा पद्धतीनं ते विद्यार्थ्यांना आपण सोपं करून सांगाल?
उपयोजित मराठी हा प्रश्न 14 गुणासाठी आहे. याच्यामध्ये 2 + 2 असे अमध्ये 4 गुण आणि बमध्ये 5 + 5 असे 10 गुण. या घटकामध्ये एकूण, या प्रश्नामध्ये एकूण 4 घटक आहेत.
मगाशी सरांनी सांगितले कथा 2 आहेत, त्यापैकी एक कथा केली तरीही विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळू शकतात, कारण त्या कथेमध्ये एकूण 4 प्रश्न असतात. त्या 4मध्ये 2 शोध या कथेवरती आणि 2 प्रश्न गडी या कथेवरती. अशाच पद्धतीचं स्वरूप या प्रश्न क्रमांक कृतीमध्ये 4मध्ये आहे. त्याच्यामध्ये एकूण 4 घटक आहेत. चारही घटकावरती प्रश्न विचारलेच जातात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांनी या 4पैकी हा थोडासा अवघड वाटणारा विद्यार्थ्यांना जरी वाटत असला तरीही त्या 4पैकी 2 घटकांचा जरी अभ्यास केला तरीही विद्यार्थ्यांना तो 14 मार्कांचा प्रश्न सोडवताच येतो. त्याच्यामध्ये सोपा वाटणारा मुलाखत हा घटक आहे. मुलाखत म्हणजे काय, आपण समोरच्या माणसाशी संवाद साधत आहोत आणि संवाद साधत असताना त्याला आपण काय काय विचारायचं आहे. म्हणजे विद्यार्थी वर्गामध्ये बसल्यानंतर, घरी आल्यानंतर, कॉलेजमधून घरी जात असताना आपण मित्रांशी संवाद साधत असतो. संवाद साधत असताना त्याच्याशी जे काही आपण बोलतो ते फक्त प्रश्न स्वरूपामध्ये विद्यार्थ्याला मांडायचे आहे. साधारणतः 5 मार्कासाठी मुलाखत हा घटक आहे. मुलाखत पूर्व प्रश्नावली असा त्याचा प्रश्न असतो. या प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनी उत्तर लिहायचे नाही. बरेच विद्यार्थी काय करतात, विद्यार्थी चुकतात इथं की प्रश्नही विचारत आहेत आणि त्या प्रश्नाचं उत्तरही देत आहेत. मात्र मुळातच प्रश्न कसा आहे, मुलाखत पूर्व प्रश्नावली म्हणजे अजून ती मुलाखत सुरू झालेली नाही आणि तेव्हा त्या विद्यार्थ्यांनी मी मुलाखत घेणार आहे हे स्वतः त्यांनी इमॅजिनेशन केलं पाहिजे. मी एक निवेदक आहे आणि मला समोरच्या माणसांची मुलाखत घ्यायची आहे, माझी ती मुलाखत उद्या आहे, तो व्यक्ती माझ्यासमोर नाही आणि त्याच्यासाठी मला आज प्रश्न तयार करायचे आहेत, अशी ती प्रश्नावली असावी. ही प्रश्नावली तयार करत असताना उदाहरणार्थ एखाद्या फेरीवाल्याची मुलाखत किंवा झाडू कामगाराची मुलाखत शक्यतो कृतीपत्रिकेमध्ये, प्रश्नपत्रिकेमध्ये समाजाच्या दृष्टीने नाकारलेला जो काही वर्ग आहे त्याची मुलाखत असा प्रश्न येतो. मग या ठिकाणी विद्यार्थ्याला चांगले गुण मिळवण्यासाठी किंवा त्याची विचाराची पक्वता आहे ती त्या शब्दातून समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी एक झाडू कामगार हा समाजाचा किती महत्त्वाचा घटक आहे तो त्यांनी सुरुवातीला लिहिणं अपेक्षित आहे. म्हणजे झाडू कामगाराची मुलाखत घेत असताना झाडू कामगार हा फक्त झाडू स्वच्छ म्हणजे एखादा विभाग स्वच्छ करण्याचं काम करत नाही, तर त्याच्याबरोबर तो समाजाला एक चांगला संदेश देत आहे. हा कृतीपत्रिकेच्या सुरुवातीला जर हा त्यांना आशय लिहिला तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन शिक्षकांचा अतिशय पॉझिटिव्ह होतो, सकारात्मक होतो.
सकारात्मक होतो, सकारात्मक
म्हणजे जणू काही मी गाडगे महाराजांचंच काम हातामध्ये घेतलेलं आहे की काय, असा एक विचार त्या उत्तराच्या माध्यमातून तो समाजापर्यंत पोहोचवू शकत असतो. अशी जर त्यांनी सुरुवात केली तर त्या अवघड वाटणाऱ्या घटकामध्ये त्याला अतिशय चांगले मार्क मिळू शकतात. त्याच्यामधलाच दुसरा एक घटक आहे तो माहितीपत्रक. म्हणजे उदाहरणार्थ दहावीची आता आमची मुलं आहेत ती 12वीची मुलं आहेत. 2 वर्षापूर्वी दहावीची परीक्षा त्यांनी दिलेली होती. दहावीची परीक्षा देऊन बाहेर येत असताना त्यांच्या हातामध्ये MSCITचं एक पत्रक पडलेलं होतं. मग ती मुलं बघतात MSCIT, एखाद्या MSCITचं नाव असतं, ती मुलं चुरंगाळतात आणि फेकून देतात. मात्र माहितीपत्रकाचा अभ्यास करत असताना त्या माहितीपत्रकाच्या पाठीमागच्या बाजूला जर त्या कॉम्प्युटरचा इतिहास जर त्यांनी वर्णन केला तर ती मुलांच्या जीवनामध्ये उपयोगी पडणारं माहितीपत्रक आहे. असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्या जर माहितीपत्रकाचा अभ्यास केला तर ते मुलांच्या जीवनामध्ये उपयोगी पडणार आहे. आणि हा घटक आहे तो मुद्देवजा आहे. म्हणजे आम्ही 6वी 7वीला असताना मुद्द्यावरून गोष्ट आम्ही लिहित असतो तशा पद्धतीचं आहे. म्हणजे प्रश्न त्याच्यामध्येच आहेत, त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण फक्त आम्हाला लिहायचं आहे. त्यामुळे हा विद्यार्थ्यांना अवघड नाही तर अतिशय सोपा आणि अधिक गुण मिळवणारा हा घटक आहे.
छान सर, म्हणजे विद्यार्थ्यांना आयुष्यात उपयोजनासाठी उपयुक्त पडणारा हा घटक आहे. व्याकरणाचा घटक हा हक्काचे गुण देणारा घटक आहे, तरीसुद्धा काही वेळा विद्यार्थी त्याच्यामध्ये चुकतात.
बरोबर.
तर मग व्याकरणाच्या घटकासंदर्भात आपण काय सांगाल?
छान प्रश्न विचारला. विद्यार्थी काही वेळा व्याकरणाकडे दुर्लक्ष करतो. व्याकरणामध्ये आपल्याकडे 5 घटक आहेत. त्याच्यामध्ये एक वाक्यप्रकार असेल, समास आहेत, प्रयोग आहेत, अलंकार आहेत आणि वाक्यप्रकार वगैरे आहेत. आम्ही प्रकाराचा विचार जर केला तर त्याच्यामध्ये प्रश्नार्थी आहे, उद्गारार्थी आहे, विधानार्थी आहे, हे मुलांना कळतं. वाक्य संपल्यानंतर पूर्णविराम आला की विधानार्थी वाक्य आहे. आश्चर्य व्यक्त केलं असेल तर उद्गारार्थी वाक्य आहे. प्रश्नचिन्ह टाकलं की प्रश्नार्थक वाक्य आहे, हे मुलांना सहज कळतं. राहतो प्रश्न समासाचा. समासाचे आपल्यामध्ये 4 प्रकार आहेत. अव्ययभाव समास, याच्यामध्ये पहिलं पद महत्त्वाचं आहे. दुसरं तत्पुरुष समास, दुसरं पद महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणा पद म्हणजे काय, तर पहिला शब्द महत्त्वाचा, दुसरा शब्द महत्त्वाचा. द्वंद्व समास, द्वंद्व हा शब्द असाच आहे, दोन्ही शब्द महत्त्वाचे आहेत. आणि तिसरा चौथा प्रकार आहे तो बहुव्रीही समास आहे. हा समासाचा प्रकार झाला. पुढं राहिला तो प्रयोग आहे. प्रयोग आपल्याकडे 3 आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमात असतो, त्याला कोणताही प्रत्यय नसतो. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमात असतो, त्याला कोणताही प्रत्यय नसतो. आणि भावे प्रयोगामध्ये कर्त्याला आणि कर्माला सुद्धा प्रत्यय असतो. म्हणजे क्रियापद कर्मानुसार बदलतं, कर्मणी कर्त्यानुसार बदलतं, कर्तरी प्रयोग आहे. क्रियापद कर्मानुसार बदलतं, कर्मणी प्रयोग आहे. आणि क्रियापद कर्मानं सुद्धा बदलत नाही आणि कर्त्यानं सुद्धा बदलत नाही, तो भावे प्रयोग आहे. हे साधे सोपे 3 प्रकार आहेत. राहिला पुढचा भाग अलंकाराचा. अलंकाराचे विद्यार्थी मित्र आपल्याकडे 4 प्रकार आहेत. अलंकार अ अनन्वय, अ अपनुती, अ अतिशयोक्ती, अ अर्थांतरन्यास. झाले बहु होतील बहु आहेतही, परंतु या समहा अनन्वय आहे. दुसरा प्रकार आहे तो अपनुती.
उपमेय किंवा उपमान आहे तो लपवला जातो. आणि नंतर अर्थ अतिशयोक्ती, लहानपणापासून ऐकले उदाहरण, दीड दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं, मामांची शेंडी झाली, भाऊची दाढी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओंगळ गेला. कोणतीही घटना अतिशय फुगवून सांगणं अतिशयोक्ती आहे. आणि शेवटचा अर्थांतरन्यास, अर्थाचा दुसरा अर्थ जवळ ठेवणे अर्थांतरन्यास. सुंदर उदाहरण आहे. बोध खलास न रुची अहिमुखी दुग्ध होय गरल, श्वानपुच्छ नलिकेत घातले होईना सरळ. हे साधे सोपे उदाहरण आहे. ती आपण नजर टाकली तर आपल्याला व्याकरणमध्ये विद्यार्थी मित्र 10 पैकी 10 मार्क मिळतात आणि ते तुम्ही घेऊ शकाल.
निश्चित. हा प्रश्न कधी लिहावा? उत्तरपत्रिकेमध्ये हा प्रश्न बऱ्याचदा विद्यार्थी सुरुवातीला लिहितात.
छान प्रश्न. लगेच जर आपल्याला 10 पैकी 10 मार्क मिळवायचे असेल तर प्रश्नपत्रिकेमध्ये उत्तरपत्रिका लिहित असताना सुरुवातीलाच व्याकरणाचे 10 घटक लिहावे.
हां,
हे 5 घटक लिहिले तर आपल्याला 10 मिनिटामध्ये 10 मार्क मिळतात. परीक्षकाचा एक चांगला प्रभाव आपल्यावर पडेल की हा विद्यार्थी हुशार आहे, व्याकरणामध्ये 10 पैकी 10 मार्क मिळाले. हा प्रश्न पहिला सोडला तरी काही हरकत नाही.
छान. एक निबंध लेखनाबद्दल सुद्धा सर आपल्याशी बोलायचं होतं. सर, निबंधाचा जो विषय आहे तो विद्यार्थ्यांना गुण मिळवून देणारा आहे, पण थोडासा कठीण वाटतो, तर या संदर्भात आपण काय सांगाल?
तुम्ही <clears throat> अतिशय योग्य पद्धतीनं हा प्रश्न विचारलेला आहे. विद्यार्थ्यांना हा खरोखरच चांगले गुण देणारा हा प्रश्न आहे, विषय आहे. प्रश्न पाचवा 20 गुणाचा आहे, त्यापैकी व्याकरण 10 गुण. सरांनी आता सांगितले, सरांचं जे काही मत आहे ते विद्यार्थ्यांनी किंवा सरांनी जे मार्गदर्शन केले आहे ते विद्यार्थ्यांनी जर आचरणात आणले तर 10 पैकी 10 विद्यार्थ्यांना 100% मार्क मिळू शकतील. 100% माझी तरी खात्री आहे, कारण सरांनी निवेदनच त्या पद्धतीने केलेलं आहे. उरलेला जो दुसरा घटक आहे तो निबंधाचा. व्याकरणाचा प्रश्न सुरुवातीला सोडवा असं सरांचं मत आहे आणि निबंधाचा प्रश्न आहे तो माझं मत आहे की तो सर्वात शेवटी आपण सोडवा, कारण निबंधाचा प्रश्न लिहिण्यासाठी थोडासा कालावधी अधिक लागतो, त्याच्यासाठी तो एक शेवटी सोडवावा. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण, निबंधाला थोडंसं अधिक लिखाण करावं लागतं, थोडंसं अधिक लिहावं लागतं. आणि जेव्हा आपण परीक्षेच्या हॉलमध्ये जाऊन बसतो तेव्हा आपल्या हाताला लिहिण्याची सवय नसते आणि लिहिण्याची सवय नसल्यामुळं थोडंसं हाताला निबंधाच्या प्रश्नापर्यंत येईपर्यंत, म्हणजे सुरुवातीला व्याकरणाचा आपण प्रश्न घेतला तर ते व्याकरणामध्ये एक एक शब्दामध्येच त्याची उत्तरं लिहायची आहेत. त्यामुळं बोटांना, हातांना, मनाला, बुद्धीला, विचाराला ती विचार करण्याची गती हळूहळू मिळत जाते. आणि जेव्हा हळूहळू पहिल्या गेअरवरून दुसऱ्या गेअरवरती गाडी जशी अधिक गती घेत असते तशी शेवटच्या प्रश्नापर्यंत म्हणजे निबंधाच्या प्रश्नापर्यंत थोडीशी विचाराला, मनाला आणि हाताला गती मिळते. आणि त्यामुळे तो शेवटचा प्रश्न घेतल्यामुळे त्याचं लिखाण हे थोडंसं फास्ट होऊन वेळेमध्ये तो निबंध पूर्ण होईल, त्यामुळे तो शक्यतो शेवटी घ्यावा असं माझं मत आहे. निबंधामध्ये आणखीन एक महत्त्वाचं गोष्ट की पहिल्या प्रश्नापासून व्याकरणाच्या प्रश्नापर्यंत विद्यार्थ्यांच्या विचाराला अशी प्रगल्भता त्या ठिकाणी नसते. जे पुस्तकामध्ये आहे आणि पुस्तकाच्या आधारे आपल्याला त्या ठिकाणी मतं मांडायची असतात. मात्र निबंधामध्ये एखाद्या फुलपाखरूसारखं तो विद्यार्थी सैरभैर धावू शकतो, सैरभैर तो असं विचार करू शकतो. आणि मग हे विचार करत असताना हे जे काही मोती आहेत ते मोती त्याला टिपून त्या निबंधाच्या माध्यमातून मांडायचे आहेत. या निबंध प्रकारामध्ये एक अतिशय महत्त्वाचा विद्यार्थ्यांना मी सल्ला देऊ शकतो की निबंधाचे प्रकार आणि निबंधाचा विषय हे विद्यार्थ्यांनी सुरुवातीला समजून घेणं गरजेचं आहे. कारण कृतीपत्रिकेमध्ये, प्रश्नपत्रिकेमध्ये विषय विचारलेले असतात, त्याच्यामध्ये निबंधाचा प्रकार नसतो. आम्हाला त्या विषयाचं लेखन त्या प्रकाराच्या आधारे करायचं आहे. प्रत्येक निबंधाच्या प्रकाराची लेखनाची पद्धत आहे ती वेगळी आहे, म्हणजे त्याचं क्रियापद आहे ते त्या प्रकारानुसार बदलणार आहे. असे एक 5 घटक या निबंध या प्रकारामध्ये आहेत. त्यामध्ये आत्मकथन असेल, कल्पनाप्रधान असेल, वैचारिक असेल, असे हे प्रकार आहेत. आणि या 5 प्रकारामधला सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो कल्पनाप्रधान. कल्पनाप्रधान का महत्त्वाचा आहे? तर विद्यार्थी स्वतः त्या ठिकाणी स्वतः विचार करून स्वतःचे मत त्या ठिकाणी तो मांडणार आहे. याच्यामध्ये उदाहरणार्थ मी मुख्यमंत्री झालो तर, मी झाड असतो तर, म्हणजे त्या ठिकाणी कल्पना करायची आहे. आणि हा कल्पना करून विषय मांडत असताना थोडासा समाजाच्या उपयोगासाठी मी कसा पडणार आहे, म्हणजे झाड हे समाजाला कसं उपयोगी पडणार आहे, मी मुख्यमंत्री झालो तर समाजासाठी कसा उपयोगी पडणार आहे, हा आपल्या निबंधातून समाजाला उपदेश देणारा आपला निबंध असावा, सकारात्मक.
सकारात्मक विचार गेला पाहिजे. अगदी छान.
बरोबर.
कृतीपत्रिकेचं लेखन करताना विद्यार्थ्यांनी वेळेचं नियोजन कशा पद्धतीने करावं?
अगदी छान प्रश्न आहे. मुलांच्या दृष्टीनं बऱ्याच वेळा मुलं म्हणतात वेळ पुरला नाही, असं आपल्याकडं मुलांची तक्रार येते. 80 मार्काचं लेखन करायचं आहे. जेवढ्या मार्काचं लेखन करणार त्याच्या दुप्पट वेळ तुम्ही द्या. 4 मार्काच्या प्रश्नाला 8 मार्क द्या. म्हणजे 80 मार्काचा प्रश्न असेल, प्रश्न कृतीपत्रिका आपली आहे, त्याला 160 मिनटं वेळ द्या. जेवढ्या मार्काचं लेखन करतोय तेवढ्या दुप्पट तुम्ही वेळ द्या, 160 मिनटं होतात. परिच्छेद तुमच्या कृतीपत्रिकेमध्ये सर 5 असतात, ते परिच्छेद वाचायला 2-2 मिनटं दिली तरी तुमच्याकडे 6 मिनटं राहतात. शेवटचा जो प्रश्न आहे सर आता बोले निबंध 20 मिनटामध्ये आहे, तिथं 5 मिनटं तुमच्या अतिरिक्त वेळ द्या, 25 मिनटं होतील. आणि शेवटची 5 मिनटं जी असतात ते तुम्ही प्रश्न क्रमानं लिहिलेत का बघा, त्याचे नंबर व्यवस्थित टाकलेत का बघा, काही शब्दांना अधोरेखित करा. आपल्याला 10 मिनटं वाढवून दिलेले असतात, त्याच्यामध्ये 5 मिनटं प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी वेळ द्या. प्रश्नपत्रिका जर तुम्ही शांत वाचली तर काही प्रश्नांची उत्तरं प्रश्नपत्रिकेमध्ये पण असतात, फक्त ते विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचे असते. वेळेचं नियोजन करा. जेवढ्या मार्काचं लेखन करतो त्याच्या दुप्पट तुम्ही वेळ दिला तर तुमची 5 ते 10 मिनटं शिल्लक राहतात, तुम्ही परत त्याचं नजर टाकू शकता.
छान सर. आणि शेवटचाच प्रश्न विचारतो की आदर्श कृतीपत्रिकेचं लेखन कशा पद्धतीनं अपेक्षित आहे?
छान प्रश्न विचारला. बऱ्याच वेळा विद्यार्थी काय करतो, प्रश्न 1ला सुरुवात करतो, अ लिहितो, आ येत नाही 15व्या पानावर जातो, ई येत नाही 28व्या पानावर जातो. प्रश्नाची अशी फोड केली जाते. तुम्ही जो एक विभाग घेतला आहे तो सलग सोडवा. सलग सोडवल्यामुळं परीक्षकाला त्रास होत नाही, आपल्यालाही त्रास होत नाही. जो प्रश्न घेतला आहे तो पूर्ण करा. काही क्षणाला प्रश्न तिथं येत नसेल, जागा सोडा, पुढच्या प्रश्नाला जावा. प्रत्येक विभाग हा स्वतंत्र पानावर सोडवा आणि त्या प्रश्नाचे उपप्रश्न क्रमांक टाका.
छान.
अशा पद्धतीने जावा. समास व्यवस्थित पाडा. समास पाडत असताना लिखाणासाठी जास्त वेळ असावा, जास्त जागा असावी. दोन्ही बाजूला समास पाडू नका. आपल्या आदर्श उत्तरपत्रिकेमध्ये दिलेला समास पाडलेला असतो, तरी काही विद्यार्थी समासामध्ये जागा जास्त घालवतात आणि पुरवण्या घेतात. खरं तर पुरवणी घ्यायची गरज नाही. दिलेल्या उत्तरपत्रिकेमध्ये 4-5 पानं शिल्लक राहतात. तुम्ही आता असा प्रश्न कदाचित मला विचाराल की 4 मार्कासाठी किती लिहावं? 4 मार्कासाठी दिलेल्या उत्तरपत्रिकेतलं एक पान लिहावं.
ओके ओके, छान.
कारण मुलं बऱ्याच वेळा विचारतात निबंध किती मार्क, 10 मार्काचा किती पानं लिहावं, तर निबंध हा 2.5 पानाचा निबंध आपण लिहावा.
किती ओळी लिहाव्यात? हां, असला पाहिजे, बरोबर.
ठीक.
धन्यवाद सर. आपण छान पद्धतीनं या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. निश्चितरित्या मराठीमध्ये मुलांना खूप चांगले गुण प्राप्त होतील. डॉक्टर सर्जेराव पाटील सर आणि प्राध्यापक अरुण जगदाळे सर या ठिकाणी आले. आदर्श कृतीपत्रिका कशा पद्धतीनं लिहावी या संदर्भात सखोल असं मार्गदर्शन केलं. नुकतंच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि मला वाटतंय सर्वच विद्यार्थ्यांनी चांगले गुण मिळवून त्या अभिजात भाषेचा गौरव करावा अशा प्रकारच्या सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. कारण लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, आमच्या मनामनात दंगते मराठी, आमच्या रगारगात रंगते मराठी, आमच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. मराठीचा गौरव असाच अखंड करूया. आपल्या दोघांचंही बोर्डाच्या वतीनं अगदी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद.